रामकृष्ण हरी मैत्रिणींनो व मित्रांनो, जय बजरंगबली. तर आम्ही गेलतो माजलगावला. माजलगावच्या अलीकडून परभणी रोडवर हा मारुती आहे, दक्षिणमुखी मारुती. तर तिथे दर्शनासाठी गेलो होतो. तर पाहू शकतात आपण किती छान मूर्त आहे. कुलूप लावलेलं होतं, दार उघडं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. तर पहा, दर्शन घेऊया आपण. घ्या तुम्ही पण दर्शन. आता इकडलं समोरलं ग्राउंड दाखवते मी. अगोदर पाठीमागे जाऊया. आणखी पाहू शकता बघा किती मोठी मूर्त आहे. तर तेवरी दक्षिणमुखी मारुती म्हणून लिहिलेलं आहे नाव. मालक उभे आहेत आमचे. पत्ता आहे माजलगावच्या अलीकडं 2-1 किलोमीटर अंतरावर असन, परभणी रोडला. दर अमावस्याला तिथे पंगत असते बघा शनिवारी. तर पाठीमागं चाललो होतो आपण, आता पाठीमागे जाऊया. इथे हा गणपती आहे. छान अशी मूर्ती आहे गणपतीची. गणपतीचे दर्शन घेऊया आपण. घ्या तुम्ही पण गणपतीचे दर्शन. व समोर समोर अशोकाचे झाड लावलेले इथं पलीकडं. आणि इथे काळा तेलाचा मारुती आहे. आपण खालूनच दर्शन घेऊया. पायरीवर लिहिलेलं आहे की स्त्रियांनी आत जाऊ नये म्हणून, त्याच्यामुळे आपण खालूनच दर्शन घेऊया. इथे समोर मोठं मंगल कार्यालयसारखं केलेलं आहे स्वयंपाकासाठी. स्वयंपाकाला सोय केलेली आहे तिथे.
मोठं पत्राचं शेड आहे, मंगल कार्यालयासारखंच आहे मोठं ग्राउंड. दर आमुशाला पंगत असतील तिथे, त्याच्यामुळं कोणी असं नवस केल्यावर पावते म्हणा मारुती. मग कोणाचा संकल्प असेल तर सोडतेत लोक. काही लेकरू होईना गेल्यावर किंवा काहीही असो समजा, तर त्याच्यामुळं पावन होतं आहे ते. इथे राम लक्ष्मण सीता तुम्ही पाहू शकता तो फोटो. वरी ह्या चौकून सगळ्या खांबायला फोटो लावलेले आहेत. द्रोणागिरी पर्वत उचललेला हा मारुतीचा फोटो आहे. लक्ष्मणाला शक्ती लागलेली. इथे मारुतीचा फोटो आहे. सगळे ह्याला फोटो लावलेले आहेत. इकडे समोर आता ते बाकडे केलेले आहेत बसायला व अशोकाचे झाडं लावलेले आहेत समोर. हे इथे समोर बाकडे केलेले आहेत बसायला.
खूप प्रशस्त वातावरण आहे, खूप प्रशस्त वाटतंय, छान. तुम्ही नक्की एकदा भेट द्या तिथं.
रामाचा फोटो आहे वरी.
आणि तुमचा नवस वगैरे काही संकल्प असेल तर करू शकता तुम्ही. खूप पावन होतंय ते मारुती. आम्ही आता एक दिवस गेलतो तर कवा बी येता येता दर्शन घ्यायला जातोत आम्ही.
शबरी आणि रामाचा, शबरी बोर खाऊ घालायलेली शबरी
खूप छान आहे. व आता समोरच तिथे
निष्ठावंत भक्त रामाची.
इथं बाकड्याच्या अलीकडून मुलांना खेळण्यासाठी पण केलेलं आहे.
शबरी माता.
हे इथं खेळण्यासाठी केलेलं आहे मुलांना, शाळेतल्या मुलांना, शाळेतल्या मुलांच्या खेळण्या आहेत तिथं, ते खेळत आहेत मुलं तिथं.
इथे समोर मुलं खेळायलेले आहेत. जसं की शाळेमध्ये असतंय खेळायला मुलांचं झोका, रातपाळणा, तशा तिथे खेळणी खेळायला केलेले आहेत लहान मुलांच्या.
झोका आहे आणि रातपाळणा आहे.
तर ते मुलं खेळत होते. आपण त्यांना विचारलं, का रे तुम्ही खेळता, शाळेत गेला नाहीत का? तर ते म्हणले, काकू शाळा सुटली आहे म्हणून आम्ही इथे खेळायलो, टाइमपास, दर्शनाला आलतो आम्ही देवाच्या.
आपण त्यांना विचारलं मुलांना त्या शाळा सुटली का, शाळात नाहीत का जात? तर ते म्हणले जातोत काकू, शाळा सुटली म्हणून आलो तिथं खेळायला, थोडंसं दर्शनाला आलो देवाच्या.
म्हणलं असं का, बरं बाय करीत आहेत आपल्याला. तर रामकृष्ण हरी तुम्ही.
बाय करतायत.